Shri Swami samartha. देवघरात तांब्या भरून पाणी का ठेवावे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण खूपदा बघत असतो की बऱ्याच जणांच्या देवघरात पाणी भरून ठेवलेले असते, म्हणजे एक तांब्या पाणी भरून ठेवलेले असते. हा तांब्या भरून पाणी देवघरात ठेवल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात व घरात सुख व समृद्धीचे आगमन होते. काही व्यक्ती आपल्या घरात सुख व समृद्धी, धनसंपत्ती, समाधान नांदावे यासाठीही देवाची पूजा करतात. तर काही व्यक्ती आपली मनोकामना, काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करत असतात. तर बरेच जण आपले पूर्वज म्हणजे आपले वाडवडील देवांच्या समोर असे पाणी ठेवत होते म्हणून तसे प्रथेनुसार पाणी ठेवतात. पण खरं सांगू का, हे पाणी नाही तर हे खूप पवित्र तीर्थ आहे. प्रत्येकानेच आजपासून हा उपाय चालू करावा. आपल्या देवघरात एक छोटासा तांब्या किंवा ग्लास पाण्याने भरून जरूर ठेवावा, कारण देवपूजेत पंचतत्वांना खूपच महत्त्व आहे. अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश हे पंचतत्व आहे. त्यामुळेच आपण देवघरात एक छोटा तांब्या किंवा ग्लास ठेवावा. त्या तांब्यात एक तुळशीचे पान टाकावे आणि त्यावर एक छोटे झाकण ठेवावे. त्याला हळद, कुंकू, अष्टगंध, चंदन लावावे. पूजा करत असताना आपण जे काही मंत्रस्तोत्र म्हणतो ते सर्व त्या पाण्यामध्ये समाविष्ट होत असते आणि दिवसभर देवघरात ते पाणी ठेवल्याने त्यात एका प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि म्हणूनच ही सकारात्मक ऊर्जा बाहेर पडू नये ते यासाठी त्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी ठेवावी आणि हे तीर्थ दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. याशिवाय तुम्ही जिथे व्यापार करत असाल किंवा तुमच्या स्वतःच्या घरामध्ये चारही कोपऱ्यांना जिथे पाय पडणार नाही तिथे हे तीर्थ शिंपडावे. Shri Swami samartha.